Hi everyone, welcome back to my channel. आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस आहे नागपंचमीचा आणि आज मी स्वतःला एका तासात पुरणपोळीचा स्वयंपाक करण्याचं चॅलेंज दिलं आहे. ते कसं करणार आहे हे तर आपण पुढे बघू, पण त्याआधी ना नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक बहिणीच्या हातावर मेहंदी असावी लागते, म्हणून काल रात्री ना साडे अकरा वाजता अशी दोघांच्या हातावर मेहंदी काढली होती आणि सकाळी या साहेबांना बघा किती जास्त खुश झालेले तुम्ही पाहू शकताय. हे हातावरची मेहंदी एवढी रंगली म्हणून खूप जास्त खुश होता. आणि आज ना म्हणजे नागपंचमीचा दिवस हा मंगळवारी होता ना, त्यामुळे मग एवढं जास्त माझ्या मागे स्वयंपाकाचा लोड नव्हता, कारण मंगळवारी असतो गुरुच्या पप्पांना उपवास, मग त्यामुळे ना आज त्यांच्या नाश्त्याला व डब्याला दोघांच्याही खिचडीच होती. त्यामुळे म्हटलं की सर्व कामे ना आता घरातली जी काही कामे असतील ती सिस्टमॅटिकली करूया. म्हणजे अगोदर घराचं पारुस वगैरे काढायचं, अंघोळ वगैरे करायची, नंतर जे काय असेल ते स्वयंपाक वगैरे बनवायचं, असं करण्याचं आज माझं म्हणजे ठरवलं होतं, जे की ना आपल्या नेहमी शक्य होतच नाही. म्हणजे रोज तर ना हीच कामे करतो आपण, पण माझी कामे जरा उलटसुलट असतात बरं का. म्हणजे ना सकाळी उठल्याबरोबर अगोदर ना या दोघांचं मी टिफिन बनवून देत असते आणि त्यानंतर मग घरातलं जे काय असेल ना हे झाडून वगैरे काढायचं म्हणा, कपडे कपड्याच्या घड्या वगैरे घालायचे, हे नंतर करत असते आणि स्वतःचं आवरायचं देखील. पण आज त्या म्हटलं जरा आज निवांत आहे, त्यामुळे मग जरा थोडंसं सिस्टमॅटिकली कामे करावीत पद्धतशीरपणे. त्यामुळे अगोदर घर वगैरे आवरलं, स्वतःचं नंतर आवरू म्हटलं. पण बाहेर ना एवढं छान वातावरण होतं आणि त्यात पक्ष्यांची चिवचिव ना, त्यामुळे ना आतमध्ये जाण्याची इच्छाच नव्हती. जास्तीत जास्त वेळ मी बाहेरच घालवत होते. पण या दोघांना पटकन पाठवून मला पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करायचा होता, म्हणून या दोघांचं आवरून दिलं. आणि काल पहिला श्रावणी सोमवार तसेच भावाचा उपवास देखील होता, जो की ना उद्या म्हणजे आज नागपंचमीच्या दिवशी वारुळाला पूजल्यानंतर व नैवेद्य दाखवल्यानंतरच मग सोडायचा असतो. म्हणून मग म्हटलं की चला सर्वात अगोदर ना गरमागरम चहा करून घ्यावा. आजकाल ना गवती चहाची पाणी टाकून केलेला चहा ना मला खूप जास्त आवडू लागला, त्यामुळे मग ते चहा बनवण्याची तयारी चालली होती माझी.
आज मला एका तासात पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता ना, त्यासाठी मग मी हे अगोदरच का म्हणजे काल प्रिपरेशन करून ठेवली होती. यासाठी ही कणिक आहे ना ही चाळून वगैरे ठेवली होती आणि त्यात मीठसुद्धा टाकून घेतलं होतं. सोबतच परत मग बाकीच्या देखील म्हणजे सा जे काही आपल्याला पुरणपोळीमध्ये बनवायचं त्याचं देखील सामान काढून घेतलं होतं. तर इथे जो गूळ आहे ना हा माझा फोडायचा राहिला आहे, पण हा तुम्ही जर म्हणजे प्रिपरेशन तुम्हाला आदल्या दिवशी करायची असेल ना तर तो फोडून वगैरे ठेवा, जेवढा आपल्याला लागणार आहे त्या अंदाज आपल्याला माहितीच असतो. सोबतच आता इथे भजीसाठी ना बेसन पीठ वगैरे मी चाळून घेतलं होतं, त्यामध्ये जे काही मसाले पडतात ना ते सर्व टाकले होते, फक्त कांदा चिरून टाकायचा बाकी होता. डाळ जी आपल्याला शिजायला टाकायची ती सुद्धा एका भांड्यात काढली होती, तांदूळ एका साईडला काढले होते जेवढे पाहिजेत तेवढेच, सोबत लसूणसुद्धा ठेचून ठेवलेला होता. आणि इथे ना आपण जे काही म्हणजे आमटीमध्ये खोबरंसुद्धा वाटून ठेवलं होतं जे आमटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. यासोबतच मग सूट बडीशेप इलायची जे काही असेल ना त्याचे देखील म्हणजे पूड बनवून ठेवली होती. आणि मग अशी प्रिपरेशन केली आणि मग पटकन मग माझं आवरून झाल्यानंतर हे डाळ ठेवली शिजायला. सोबतच मग कणिक माझी तर अगोदर चाळलेली होती, त्यात मीठसुद्धा पडलेलं होतं, मग ते मळून घेतली. अशी प्रिपरेशन ना तुम्ही पुढच्या एक दोन सणांना करून बघा, बघा तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक आहे ना हा इतर स्वयंपाकापेक्षा खूप जास्त सोपा वाटेल. मी तर हे मा म्हणजे पाठीमागच्या काही दिवसांपासून असंच फॉलो करते, यामुळे ना आपली बाकीची सुद्धा कामे मधल्या वेळेत होऊन जातात. आता काही बायकांना वाटत असेल यात काय एवढं तेव्हा म्हणजे पाच मिनिटात तर काम आहे, हे अगोदर करण्याची काय गरज आहे, पण हे पाच पाच मिनिटाची जी कामं आहेत ना ही आपली, यात ना कधी एक दीड तास एक्स्ट्राचा जातो ना ते सुद्धा आपल्याला समजत नाही. आणि वरून ना आपल्या बायकांना ना सर्व काही ना आपल्यालाच करावं लागतं. आता एखाद्याच्या घरात असतं कोणतरी मदतीला किंवा काहींच्या घरात मदतीला असलं तरी म्हणजे कोण म्हणजे घरातले स्त्रियांना हात म्हणजे हातभार लावत नाही, एकटे म्हणजे स्त्रीलाच गृहिणीलाच सर्व करावं लागतं. आणि त्यामुळे ना असं जर करून ठेवलं तर आपल्याला सर्व म्हणजे इझी पडतं. नाहीतर आपल्या बायकांच्या पाठीमागे असताना ग म्हणजे सणाचा दिवस असतो आणि सणासुदीच्या दिवशी घर हे व्यवस्थित झाडून पु पुसून तर घेतलंच पाहिजे. सोबत बाकीची देखील कामे असतात जसे की कपडे भांडे म्हणा, आणि त्यानंतर देवपूजासुद्धा आपल्याला निवांतपणे करायची असते. पुरणपोळी तर करायलाच लागते, पण त्यासोबतच ना देवासाठी जे छोटे छोटे नैवेद्य असतात ना ते बनवायला सुद्धा खूप जास्त वेळ जातो बरं का. आणि सोबतच मग इतर बायकांचं आवरेपर्यंत आपल्याला सुद्धा म्हणजे स्वतःच व्यवस्थित आवरायला म्हणजे टाईम जातो. आणि आपल्याला वाटतं ना आपल्याला सणाच्या दिवशी तरी निवांत वेळ भेटला पाहिजे, मस्त सगळं म्हणजे बाकीच्यांसारखं नटून थटून जाण्यासाठी. पण एवढं स्वयंपाक करून ना आपण एवढं दमून जातो ना की परत आपल्यालाच म्हणजे एवढी जास्त इच्छा राहत नाही. आणि कधी कधी ना आपण आहे असं म्हणजे थोडंफार आवरून जातो, खूप जास्त म्हणजे एफर्ट्स घेत नाही स्वतःसाठी. त्यामुळे ना तुमचा जो काही टाईम सेव्ह करायचा आहे ना तो इथे सेव्ह करा आणि उरलेला एक्स्ट्रा जो काही तुम्हाला टाईम मिळतोय ना तो स्वतःला आवरण्यात घालवा.
ही पद्धत मी ना जेव्हा आम्ही या घरात नवीन राहायला आलो होतो आणि गुरुच्या पप्पांना शिक्रापूरला कामाला होते, म्हणजे वाघोली ते शिक्रापूर एवढं अंतर खूप वेळ जायचं म्हणजे त्यांना यायला जायला. ते सकाळी सात वाजता घराच्या बाहेर पडायचे, ते संध्याकाळी दहालाच यायचे. आणि असंच एकदा मग गुढीपाडवा होता आणि त्यावेळेस देखील पुरणपोळी बनवायची होती. मग मला वाटलं होतं की अरे आता हे सकाळी सातला जाणार, संध्याकाळी दहाला येणार आणि मग अशा वेळेला त्यांना असं जड काही हेवी नको असतं खायला, लाईट काहीतरी पाहिजे असं म्हणत असतात. म्हणून मग मी म्हटलं की चला परत हे संध्याकाळी खाणार नाहीत, त्यापेक्षा मग आपण काय करू की यांना दुपारी डब्यासाठीच अशी पुरणपोळी द्यावं आणि सकाळी सातच्या अगोदर यांना द्यायची होती आणि सोबत त्यांची झोप देखील होणं गरजेचं होतं. त्यामुळे मला सकाळी लवकर उठ म्हणजे उठताच येत नव्हतं, कारण मग आपलं किचनमध्ये काहीतरी खुडबुड खुडबुड असं चालू असलं की मग परत बा बाहेर बाकीच्या सदस्यांची ना अशी झोप होत नाही. त्यामुळे मग नंतर म्हटलं की चला आपण असं काहीतरी प्रिपरेशन करावं आणि तेव्हा डोक्यात आलं आणि तेव्हा मी असं करून ठेवलं होतं. खरंच त्यावेळेस ना सकाळी सातच्या अगोदर मी असं स्वयंपाक म्हणजे बनवून दिला होता त्यांना टिफिनलासुद्धा. आणि तेव्हापासून ना मी हीच पद्धत म्हणजे फॉलो करते आणि तुम्ही देखील हे ट्राय करून बघा. यामुळे ना जो काही म्हणजे आपला वेळ असेल ना तो देखील वाचतो. आणि होतं काय की आता हे जे प्रिपरेशन केले आपण त्यामध्ये फक्त ना बरेच पदार्थ असे असतात ज्या ज्याच्यामध्ये ना फक्त पाणी ओतून शिजवायचं असतं. जसं की आपली डाळ असेल ती पण आपले पटकन हातात आल्यामुळे पटकन वॉश करायची, पाणी टाकून शिजवून घ्यायची कुकरला लावून. त्यानंतर भात असेल तर हे पुरणपोळीच्या स्वयंपाकात असंही प पांढराच भात केला जातो, त्यामुळे त्यात फक्त तो वॉश करायचा, मीठ टाकून शिजवून घ्यायचा. त्यानंतर गुळवणी असतं आपलं, ते पण गूळ फोडून ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी ओतलं की झालं, ते देखील शिजलं. आणि कणिक जे आपण अगोदरच त्यात मीठ वगैरे टाकलेलं असतं त्यामुळे पटपट चाळून देखील ठेवलेली असली तर मग ते पटकन म मळली की होऊन जाते आणि सोबत आपले बाकीचे देखील कामं होऊन जातात. मध्ये जो काही वेळ मिळेल ना तेव्हा असं हे करा, नाहीतर तुम्ही म्हणाल की जाऊ जाऊ दे हे थोडंफार जसं की खोबरं वाटायचं असू द्या किंवा मग सूट बडीशेपीची जी काही पूड करायची असेल ती करा, त्याला किती वेळ जातो हे जर तुम्ही अगोदर म्हटलं आणि नंतर टायमिंगवर करायचं म्हटलं ना तर तसं करू नका, अगोदरच करून ठेवा. बघा तुम्हालाच खूप म्हणजे खूप हलकं हलकं वाटेल, एवढा जास्त लोडच येणार नाही आहे स्वयंपाकाचा. अशा पद्धतीने माझा एका तासात पुरणपोळीचा स्वयंपाक देखील झाला आणि देवपूजा देखील करून झाली. मी बाहेर आले होते वारूळ शोधायला आणि त्यानंतर येता येता कढीपत्ता देखील घेतला आणि अशा पद्धतीनं आपला एका तासात ना हा पुरणपोळीचा स्वयंपाक कंप्लीट झाला आहे. आणि मी स्वतःलाच चॅलेंज केलं होतं की मी एका तासात हा कंप्लीट करेल म्हणून, आणि त्यासाठी ना मी एवढे म्हणजे क्लिप्स काही घेत बसले नाही, डायरेक्ट झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. आणि कसं आहे ना, जर आपण जर शूट वगैरे करत बसलो तर त्याच्यामध्ये ना कधी म्हणजे एका तासाचे ना कधी दोन तीन तास होतील ना ते देखील समजणार नाही. त्यामुळे मी एवढे काही घेतले नाही, तुम्ही समजून घेऊ शकता. कारण कालपासून माझा उपवास आहे आणि आता नैवेद्य दाखवल्यानंतर मला सोडायचा होता. त्यामुळे मग गुरु आल्यानंतर त्याच्या हातूनच देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर मग म्हटलं आता त्यानंतर निवांत उपवास बसव म्हणजे सोडवता येईल. आणि त्यासाठी मग अगोदर सगळे नैवेद्य ताटात भरून घेतले आणि सर्वात अगोदर घरातल्या देवाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर बाहेर तुळशीला देखील एक नैवेद्य ठेवला आणि त्याच्यानंतर आम्ही वारुळाला गेलो. पण तिथले काही म्हणजे एवढे मला क्लिप्स घेता आले नाहीत, कारण वारुळ हे थोडंसं लांब होतं आणि गुरुला शूट करायला लावलं होतं, कारण शूटिंग करायला दुसरं कोणी नव्हतं आणि त्याला काही एवढं व्यवस्थित शूट करता आलं नाही. त्यामुळे मी ती काही क्लिप ॲड केली नाही. आणि सोबतच मग एक नैवेद्य प्रत्येक सणाला या म्हसोबाला तर असतोच, म्हणून मग इथे देखील नैवेद्य असं तर त्याच्या हस्ते ठेवायला लावला. तर साहेबांचं ताटात जेवढं म्हणजे शिल्लक राहिलेलं तेवढं सगळं काय असं थोडं थोडं घेऊन का त्यात टाकायचं चाललेलं होतं. आणि मला तर खूप जास्त भूक लागली होती. आणि अशा पद्धतीने आमचा आजचा नागपंचमीचा दिवस गेला. तर तुम्ही देखील आपले हे टिप्स फॉलो करा पुढच्या सणाला, जेणेकरून तुम्हाला स्वतःला म्हणजे वेळ भेटेल आणि सणाचा आनंद घेता येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि उपयोगी ठरल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा, तसेच कमेंट देखील करा. तुमच्या कमेंट ह्या माझ्यासाठी खूप जास्त अनमोल आहेत आणि मला आवडतात देखील. त्यामुळे तुमचे जे काही राय असेल किंवा जे काही मत असेल ते आपले कमेंटद्वारे कळवा. तसेच जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून गावाकडील व शहरातले दोन्ही व्हिडिओ तुम्हाला एकाच आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला काय आवडते काय नाही ते सांगा. आता आम्ही जेवणाचा आनंद घेतो पुरणपोळीच्या स्वयंपाक.